नमस्कार, मी Arvind Bendga. आपण एका अशा ठिकाणी आलेले आहोत की गेल्या 2-3 दिवसांपासून तुम्ही आपल्या चॅनलवर विविध असे व्हिडिओ पाहिलेच असतील. कोचाई बोरमाळ या ठिकाणी जो बडोदा एक्सप्रेसवे हायवे होतोय, या हायवेमध्ये शेतकरी बाधित कुटुंबांना मोबदला न देताना प्रशासनाने दडपणशाही करून हे कामाला सुरुवात केली असा आरोप बाधित कुटुंब करताना यावेळेस आपल्याला दिसून आले. जे बाधित शेतकरी कुटुंब आहेत यांनी आज चौथा दिवस, या चौथ्या दिवशी या ठिकाणी जे एक्सप्रेसवेचे काम सुरू होतं हे आंदोलनाच्या माध्यमातून बंद केलेलं आहे आणि प्रशासनाकडे मागणी केलेली आहे की जोपर्यंत आम्हाला आमच्या जागेची झाडाची मोबदला भेटणार नाही तोपर्यंत आम्ही हे काम सुरू करू देणार नाही अशी मागणी करताना यावेळी बाधित कुटुंब आपल्याला दिसून आले. आणि जे कुटुंब होते ते या हायवेच्या मध्ये आपला तंबू टाकून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आणि तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी प्रत्येक जे कुटुंब या ठिकाणी आहे ते जेवण सर्व घरातली सामान घेऊन या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत आणि प्रशासनाला हाक देत आहेत की शासनाने आमच्या जागेचे जे पैसे आहेत, जो मोबदला आहे तो द्यावा, जेणेकरून आमच्यावर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर होईल. कारण या सर्व गोष्टीमध्ये पाहताना एक गोष्ट जी लक्षात आली की कुठेतरी ही जागा ते कसत होते, मात्र या जागेचा जो सातबारा वगैरे असेल तो सेठ सावकार किंवा इतर लोकांच्या नावे होते. पण गेल्या काही 4-5 पिढ्यांपासून हे बाधित शेतकरी कुटुंब या जागेवर राहत होते आणि प्रशासनाने या बाधित शेतकरी कुटुंबांना मोबदला न देताना त्यांच्या हक्काच्या जागेवरून हकलपट्टी केली असा आरोपही बाधित शेतकरी कुटुंब यावेळेस करताना दिसून आले. तुम्ही बघू शकता जे बाधित शेतकरी कुटुंब आहेत ते हायवे मध्ये आपला तंबू टाकून बसलेले आहेत आणि या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत आणि आंदोलन करताना ते प्रत्यक्ष या हायवे मध्ये बसलेले आहेत आणि आपल्या चुलीवरती जेवण, डाळ, भाजी, भाकऱ्या बनवताना तुम्ही बघू शकता. अशी दयनीय अवस्था या बाधित शेतकरी कुटुंबाची झालेली आहे. प्रशासनाने कुठेतरी या बाधित शेतकरी कुटुंबाचा आवाज ऐकला पाहिजे आणि जो या शेतकरी कुटुंबावर अन्याय झालेला आहे, जो जाग्याचा मोबदला दिला गेला नाही तो मोबदला दिला पाहिजे अशी मागणी बाधित शेतकरी कुटुंब यावेळीस करताना आपल्याला दिसून येत आहेत.
पण ऍक्च्युली तिथे नाही ठेवायचं, इथंच झाला पाहिजे. जवळ इथं आलं पाहिजे.
माझ माझ ओ चला ना, ते हारीत जाऊन घडे.